दोस्तानो नमस्कार. काय चाललंय बघा. बघा हे बाजार बेजार सगळं आणून ठेवलाय. बघा हे तेलाचं डबं आणले, इकडे ह्या ठेक्यात आणलंय डाळ, पुन्हा बुंदी करायला डाळ ही तुम्हाला सांगतो बाहेर वाळू घातली आहे, आज दळून आणायची या. इकडं बघा ही साखर बिकर ही सगळं आणून ठेवलंय. इकडं पत्रवाळ्या बघा, ही पत्रवाळ्या धोरणं सगळे आणून ठेवली ते. अजून बरंच काय काय आहे पलीकडे घरात काय काय कार्य ठेवलंय. अण्णान बघा इथलं कूलर सगळं काढलं इथलं, पहिलं बोर्ड इथला खराब झालता ना, मग हे सगळं काढलं इथलं, नवीन इथनं फिटिंग करायला चालू आहे अण्णाची. पहिल्या केबला जरा खराब झालत्या, मग नवीन केबला टाकले, काल आणले त्या, मग तिने जोडून घ्यायला लागलो या. असं चाललं एकंदरीत बघा आमचं सकाळ सकाळ झालं. आता डाळ आणि गहू दळून आणायचं आहे आज कसले बघ, कारण वाऱ्या वावटळाचं कधी लाईट जाईल सांगता येत नाही, म्हणून आपलं आणायचं आहे. बघा इथं बोर्ड फिट करून घेतलं बघा, बघा इथं बोर्ड फिट करून घेतलं. आता कोण आलं गेलं तर तुम्हाला सांगतो चार्जिंग लावायला हे आपलं 6 प्लग करून घेतलं. तर नाही जरा ढिला आवड नाही हो हे. हा
त्याला आवरून दिलं नाही आपण.
या आवळा द्या ना, चेक करा सगळं, नाही तर पुन्हा ऑप्शन ये. कुठलं कुठलं राहिलंय बघा इथं. ही जोडून ठेवली सगळा इथनं होल ड्रिल मारून बघा. पाठीमागच्या बाथरूम मधनं लाईट डायरेक्ट इकडे घेतली आहे, इकडची इकडं आणि तिकडचं तिकडं सेपरेट केले सगळं. पलीकडे बाथरूम मध्ये पण सगळं काल बल हे आणून तुम्हाला सांगतो वायर आणून होल्डर हे आणून सगळं लाईट लावून झकास घेतली आहे सगळीकडं. बाकी तुमचं काय चाललंय, झालं का जेवण बिवण सगळ्यांचं? आज घरात काय काय चाललंय? माझं आत्ताच झालं जेवण बघा. बघा इकडं बघा मामींचं आमच्या काय चाललंय. अरे मामी काय करायला लागलाय?
कांदा चटणी कराय कांदा.
हा आज शेवटची चटणी आहे. शेवटची म्हणजे आता 2 दिवस करायची नाही चटणी, 2-3 दिवस आता कार्यक्रमात काय बनत पण नाही आणि काहीच होत नाही, म्हणून आज मामी सकाळ सकाळीच लवकर
लसूण फोडून त्याला लावून ठेवलाय, खोबरं चिरलंय.
होय
मी स्वयंपाक करते नाही ते केलं.
लसूण हे सगळं ठेवलंय, वाळू घातलंय त्याला लावून बाहेर चपात्या करायला चालू आहे पूनमच्या बघा.
आज शेगडी काय पेटवलं नाही, आज गॅसवरच आहे सगळं.
हा शेगडीला आज फिटिंग चालू आहे तिकडं आणि गॅस पेन आणायचा आहे भरून.
उडत आलाय उडवायचा ह्याला.
आज आज शुक्रवार आहे ना, गुरुवार, उद्या कसले बरी टाकी भरून उद्या संपवा.
मग काय आता लागणार आहे ना गुरुवार आहे उद्या. आज सगळं दूध तापवलं, भाजी केली.
हा संपवा कर ना, संपव संपलं तर भारीच आहे ना.
नाही संपलं तर थोडा कसं देऊन त्याला.
नाही नाही तशी घेत नाही ती, चालू करून द्या सोडून गॅस.
मग काय करायचं? सकाळी स्वयंपाक करून मग दुपारपर्यंत सोडायचं.
हा आज सकाळ संध्याकाळ सगळं त्याच्या
उद्या वगैरे आज सवासण्यात तिला देऊ आपण.
हा सकाळ सकाळ किती असायचं थोडं असायचं. उद्या टाक्या नाही भरून, कारण आचार्याला 2 टाके द्यायचे त्या
गाडी आली का फोन करून जाय देते की बायका.
बरं का, आपल्यातली एक आणि एक आणून
देते. मोगरे आजीच्यात हाय शिल्लक 2 टाक्याचा गॅस आहे त्यांचा.
त्यांच्यातली एक आणून आपल्यातली एक दोन टाक्या विचारतो की.
विचारा वगैरे आजीला आधी. नाहीतर मग आपल्याला एकात आणा येईल भाड्यात.
आचार्यानं सांगितले त्या दोन टाक्या द्यायला.
अर्धे अर्धे.
अर्धे अर्धे असू द्या, कसले असू द्या, बरं दोन टाक्या आम्हाला द्यायला, कारण दोन शिगड्या जोडणार ना ते.
ते दोन शिगड्या जोडणार असतील ना.
मग आता आमची एक भरून आणतो आता उद्याला. उद्या म्हणजे गाडी येते लोटवडीत आमच्या, उद्या शुक्रवार किंवा सोमवारची येते. मग शुक्रवार आपल्याला काय होतोय कधी तर. मग उद्या टाकी भरून आणाय, उद्याच काम आठवणीने काम ध्यानात कर बघा ते.
तुला देतो ते. होय होय.
ना टाक्या राहतील पुन्हा मौदाला जावं लागेल.
नाही नाही. उद्या खवासपूरला बी हापीस नाही झालंय म्हणते ती, मग कुणाला ती काय माहित नाही आपल्याला.
वगैरे आज कोणाटाव वगैरे आजीला आज विचारूया एक टाकी देता का म्हणून, आणि एक टाकी त्यांच्याकडून घेऊ आपलं. काय त्यांचं असेल ते पैसे भरलेले असले तर त्यांचं काय असेल ते पैसे देऊ, नाही आपलं पुन्हा भरून देऊ त्यांना.
बर बर. आपण भरली गस तर मग काय आपण त्यांना शिल्लक आहे, एक अर्धी वापरायची ना आपण उडवायची अर्धी, मग नाही द्यायची का पुन्हा?
असली तर नाही देऊ, अर्धी वापरून पैसे देऊ आपलं काय असेल ते.
दही नको आता, गारठ सुटले ती कालवण खावा. हो काय काय.
पोरं बघा दहीच मागते सारखी.
मी इरजान मॉडेल पुन्हा दही लागल मग मी लावते.
कसं बघा पहिलं कसं घर दिसत, आता सारवण सरवण काढल्यामुळे कसं दिसतंय चकाचक बघा.
हाय का बेळ पहिली कशी बेळ होती.
लय होलं होती सगळी, आता सगळं सारवण बिरवण सगळं काढलंय बघा. पलीकडे घरात काय नाही, मातीच ती मातीवर जुन्या घरात करमत बरं का तसं म्हटलं तर.
देऊ का थोड्या पोळी? नाही धर बाया चमच्याभर.
बघा हे सगळं सारवण बिरवण सगळं ओके काढलंय, दिसलं का सगळं असं चाललंय बघा सकाळ धरणं. डाळ वाळ घातली ना?
डाळ नाही घातली आता, कडकून पडतंय, आबाळ येतोय म्हणलं हाय ती शेत म्हणून.
अगं दळाय नाही जे ग.
अव काल वाळवली आहे पर कसं होतंय, भुईवाली होती काल पाऊस आले की.
नको नको वाळू घाला थोड्या वेळ. आता मग दळाय चाललोय मी नाना आता. आजच्या दिवस पुन्हा इकडं तिकडं पळा काय सुद्धा होणार नाही बघ.
काय
माणसं अजून कोण कोण राहिलेली सांगावं लागते ती.
ताईला सांग म्हणा, ताईला सांग तेवढी डाळ वाळू घाल.
जसा आज चटणी आज कसं ते बरं संध्याकाळी 8 वाजू बरं चटणी करून घ्या, मग आपल्याला बी कार्यक्रमाला होईल.
हा तेवढं तेवढी चपाती हातातली तुझी
आणि काय राहिलेलं मग देऊ ऑर्डर कोणाच्या आलेल्या. 5 किलो ऑर्डर आले काल, कालच्या काल पण टाकले नाही, आज टाकावं लागते कसले परिस्थिती.
हाय की चटणी 2-4 किलो बघू किती आहे.
किती की 5 किलो लागते या.
बघितली नाही मी काय चटणी हाय.
2 किलो बिहारमधनं आली या
बरं.
आणि 3 किलो येत ना आपल्या महाराष्ट्रातनं.
आता करतो की दुपारपर्यंत चटणी करून तयार ठेवतो 2-3 वाजता, तर 4-5 वाजता जाऊन टाकून ये मग.
लवकर लाईट जाण्याची शक्यता आहे, कारण वाऱ्या उठलाच दिवस आहे इथं,
सांगितले की.
वाऱ्या उठलाच दिवस आहे इथं.
बर बर. करते आता चपात्या करते.
काय मग आम्ही काय बोल ना मग
काय बोलू?
रुसला काय आमच्या
कशाला रुसू आम्ही?
आ
कशाला रुसते मी तुमच्यावर?
निवांत आपला चेहरा लागलाय.
फोन चालू आहे, बोट बीट कापलं म्हणजे इळीनं तुम्हाला बोलस तर.
असू द्या की तेवढं.
लय बारीक आहे की,
मग
लय बारीक चिरू नको कांदा.
अंकिता बघा हो काल काल ड्रेस आणलेला हो का, घातला बघा आज अंकिताला.
तिला वापरायचं फाटलं होतं टी-शर्ट.
कपडीच वापरायला कपडे कसलीच नव्हती तिला, म्हणून बघा काल आणला तिला.
असं काय घ्यायची नसतं असते ते, असं काही नसतं पोरासनी नवीन, म्हणून तर आज घातले ते कपडे तिला.
आणि मोनाला पण आणलाय, पण मोनाला काय घातलाच नाही.
आमच्यात कपडे मोनाला आणि त्याला जास्त लागते ती.
मोनाला का पण घातला नाही?
तिथं थोडा उसवलेलाच निघलाय, बदलाय न्यावा लागतोय, नाहीतर मग टीप घालून आणावं लागते.
आता बघून आणला नाही का तो?
उलगडला होता पण इकडे खाली कुठं होता कमरेपाशी मला दिसला.
काय तुझं एक अवघडच आहे.
काय आपण तर त्यात शिरलोय का एक दोन उगाडलो.
लय उकारते बघा घरात, अफाट उकारते या दोस्तांनो. मग बाकी तुमचं काय चाललंय काय नाही नक्की सांगा कमेंट मध्ये. हाड हाड कुत्र बघा इथंच. अहो करते बघ इथंच कुत्र पेपरने खाली. ही झाड आहे पिंपरणीच म्हणून आपलं बरं आहे बघा, एकदम कसं मस्त दिसतंय. डेरा ठेवलाय बघा, तुम्हाला सांगतो इथं पाण्याचा. हे पिंपरण आहे म्हणून हे आहे सगळं, नाही इथं मांदा उकडते बघा, बाहेर आलं का सगळं घाम बिम सगळा निघून गेला, कारण लय उकडते घरात. इथं वारं कसलं आ
मुरगा आणि पाट्यात धुवून ठेवा लागते ना.
चकाचक केल्या म्हणायचं.
मग काय.
नीट ठेव, नीट ठेव.
आता पाट्या घरातच ठेवायच्या.
हा. दोस्तांनो, तुम्हाला शेळ्यासनी आणि त्या दिवशी घेतलेलं बघा, आम्ही टाकलंय बघा त्यात मुरगासी कसा टाक ठेवलेलं दाखवतो बघा.
लय बारीक आहे, सांडत नाही.
म्हशी शेडमध्ये बांधले त्या कोणाच्या इथं हो का, आत ठेवले बघा त्यांचा ते सांगाडा. त्यात मुरगास वाटला का निवांत खाती ती, पाण्याची बादली आत ठेवली का ते पिन पेते ती. आणि करडांना बिन सेपरेट तिकडे ठेवले बघा, करडांच्या वाड्यात पिन हाया दिसलं का? करडांच्या वाड्यात पिन सेपरेट त्यांची त्यांना हाय बघा. तर असंच चालू आहे आमचं नियोजन. तुमचं काय चाललंय काय नाही या सगळ्यांनी कार्यक्रमाला जितकं होईल तितकं शक्यता या आपल्या कार्यक्रमाला. गाव हाय लोटेवाडी, सगळ्यासनी तर माहीतच आहे या. काय अडचण आली तर फोन करा इमर्जन्सी 7498975195 या नंबरवर, इमर्जन्सी काय पडलं तर. बाकी काय सगळ्यांचं निवांत आहे का? निवांतच चाल. पाऊस पाणी कुठं कुठं पडला, कुठल्या गावाला पडला? काल आमच्याकडे चिटी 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 नसता होता, मोठा पाऊस नव्हता बघा, एकदम बारीक, मोठा पाऊसच नाही अजिबात, नुसता थुई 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 पाऊस नुसता. आज वाळलं बघा रान, हो हे सगळं रान वाळलं. माळाचं रान लगेच हडाकतंय की मोठा जरी पाऊस आला तर लय सलग 2-4 दिवस आला इकडं चिखल होत नाही. मोठा पाऊस असला काय असलं तर इकडं चिखलच होत नाही, कारण रानच हाय माळाचं. गुडल्या काय चाललंय बाळा? हात धुवायला चालले. बरोबर, हात धुवायला चालले बा गुडली. तर दोस्तांनो चला, असंच आमची कामं धंदा चालू आहे त्याची. बाय.